अंबेजोगाई नगर परिषदेच्या वतीने एकाच दिवसात होते 32,000 वृक्षांची लागवड. मुख्याधिकारी टोंगे यांच्या पुढाकारातून हजारो कोरोनाग्रस्त मयतांच्या स्मशानभूमीवर फुलणार नंदनवन. नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ. जिल्हा प्रशासन आणि उत्स्फूर्त लोकसहभागातून हरित बीड अभियानाअंतर्गत संकल्प वृक्षारोपणाचा एक दिवसात 30 लक्ष वृक्षांचा, एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत आज एकाच दिवसात बीड जिल्ह्यामध्ये 30 लाख वृक्ष लागवड करण्याच्या कार्यक्रमाचे सर्वत्र आयोजन करण्यात आलेले आहे. याच उपक्रमाअंतर्गत अंबेजोगाई नगर परिषदेच्या पुढाकारातून येथील मांडवा रोडवर कोरोना काळात बनवल्या गेलेल्या स्मशानभूमीत ज्या ठिकाणी हजारो कोरोनाग्रस्तांचा अंत्यविधी करण्यात आला, अशा जागेला नंदनवन बनवण्यासाठी मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांनी पुढाकार घेत कचरा डेपोच्या माध्यमातून ही जागा विकसित करत त्यावर आज 32,000 वृक्षाची लागवड करण्यात येत असून यातील 1,500 वृक्ष पोलीस विभागाअंतर्गत लागवड केली जाणार असल्याने अल्पावधीमध्ये हा परिसर अटल घनवृक्षाने सजला जाणार आहे. या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमप्रसंगी अंबेजोगाई तहसील कार्यालयाचे तहसीलदार विलास तरंगे, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी प्रियंका टोंगे, अंबेजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे, भाजप शहराध्यक्ष संजय गंभीरे, ॲडव्होकेट शोभाताई लोमटे, निवेदिता गटाच्या दीपाली माहोरकर, बचत गटाच्या महिला कार्यकर्त्या रोहिणी कडेकर, विविध शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, पोलीस व नगर परिषद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थितांना वृक्ष संवर्धनाची शपथ देण्यात आली. झुंजार न्यूजसाठी पत्रकार अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.
यांचे संतुलन राखण्यासाठी सजग राहील. मी पाण्याची बचत करीन. मी जैवविविधतेने समृद्ध घनवनाचे संरक्षण करीन. मी इतरांनाही वृक्ष लागवडीस व पर्यावरण रक्षणासाठी प्रेरित करीन. माझ्या कृतीमुळे माझे गाव, माझा जिल्हा आणि माझा देश हरित, स्वच्छ आणि समृद्ध होईल. यासाठी मी सतत प्रयत्न करीन. वृक्ष आपले जीवन, त्याचे रक्षण आपले कर्तव्य. हरित बीडच्या भविष्यासाठी घनवन एक पाऊल. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.
अधिकारी महोदय यांच्या संकल्पनेतून तसेच माननीय पालकमंत्री तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत आज आपण एकाच दिवशी 30 लक्ष वृक्ष लागवड करीत आहोत. त्या अनुषंगाने नगर परिषद अंबाजोगाई मार्फत आज या ठिकाणी आपण 22,000 वृक्ष लागवडीचं लक्ष ठेवून आहोत आणि त्या मोहिमेमध्ये आपल्या अंबाजोगाई तालुक्याचे माननीय तहसीलदार तरंगे सर उपस्थित आहेत, तसेच माननीय PI Jogdand sir सुद्धा उपस्थित आहेत. आमच्या नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, शहरातील विविध मान्यवर प्रतिष्ठित नागरिक, खोलेश्वर महाविद्यालयाचे लोमटे मॅडम सुद्धा आहेत, आमच्या कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी वृक्ष पुरवठा केलेला आहे, तसेच सामाजिक वनीकरणामार्फतही आम्हाला वृक्ष पुरवठा झालेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही इथे आज ही मोहीम राबवत आहोत.
आज राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री महोदय तसेच या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या सूचनेनुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्ह्यामध्ये आज 30,000 वृक्ष लावण्याचा जो संकल्प आहे त्याचाच एक भाग म्हणून अंबाजोगाई तालुक्यामध्ये नगर परिषद विभाग असेल, महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, रेंज फॉरेस्ट ऑफिसर असतील, सोशल फॉरेस्टचे असतील, तसेच गट विकास अधिकारी असतील, या सर्व यंत्रणामार्फत आज जवळजवळ 3.5 लाख वृक्ष एकाच दिवसात अंबाजोगाई तालुक्यामध्ये शहरी आणि ग्रामीण भागात लावत आहेत. त्याचाच एक नियोजनाचा भाग म्हणून आज नगर परिषदेमार्फत आज जो काही सुंदर उपक्रम इथं जवळजवळ 22,000च्या आसपास आणि पोलीस प्रशासनामार्फत 1,500 ते 2,000च्या आसपास या ठिकाणी एक डेन्स फॉरेस्ट घनवनाचं नियोजन केलेलं आहे. आम्हाला सगळ्यांना यात सहभागी व्हायला खूप आनंद झाला. त्यामध्ये पालकमंत्री महोदय आणि जिल्हाधिकारी महोदय यांचे आम्ही विशेष आभार मानतो, कारण याच्यापूर्वी असा कधीही जिल्ह्यात प्रयत्न झाला नव्हता. त्यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयत्न केला आणि सगळे विभाग याच्यामध्ये सहभागी झाले. ग्रामीण भागातही प्रत्येक गावोगावी शिक्षण विभाग असेल, विद्यार्थी असतील, काही सुजाण नागरिक असतील, ते प्रत्येकजण या आनंद उत्सवामध्ये आणि बीडला हरित कसं करता येईल या अभियानात सहभागी झाले. मी सगळ्या प्रशासनाच्या वतीने सर्व जनतेचे, सुजाण नागरिकांचे, विद्यार्थ्यांचे, प्रत्येक सहभागी होणाऱ्या व्यक्तीचे अंबाजोगाई तालुक्यातल्या नागरिकांचे विशेष आभार मानतो आणि या अभियानाला अजून समृद्ध करण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज जिल्ह्यात माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय पालकमंत्री साहेब यांच्या संकल्पनेमध्ये एका दिवसामध्ये 30 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. बीड जिल्हा असा आहे की इथं बीड मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आहेत, पण बीड असा जिल्हा होता की खूप कमी वृक्ष आहेत आणि ही संकल्पना खूप चांगली आहे. एका दिवसामध्ये 30 लाख वृक्षाचं टार्गेट दिलेलं आहे आणि आज अंबाजोगाई तालुक्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब व मुख्याधिकारी मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे आपण जवळपास 3.5 लाख वृक्ष लागवड करतोय आणि आज नगर परिषदच्या वतीने तसेच आमच्या पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने आम्ही मॅडमच्या निगराणीखाली या ठिकाणी जवळपास 30,000 झाडं त्यांनी मॅडमनी लावल्याचं उद्दिष्ट त्यांचं आहे आणि आमच्याकडे 1,500चं उद्दिष्ट होतं, तसं आम्ही सुद्धा 1,500 वृक्ष लागवड या ठिकाणी करणार आहोत व चालू आहे. तसे हा उपक्रम अतिशय सुंदर आहे आणि याचा फायदा भविष्यामध्ये बीड जिल्ह्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि लोक त्याचं निश्चितच नाव काढतील आणि ही वृक्ष आम्ही केवळ लावणार नसून त्याचं संवर्धन देखील करणार आहोत, एवढंच बोलतो. धन्यवाद.
बीड जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या नियोजनातून आज पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जे वृक्षारोपण चालू आहे त्याच्यामध्ये आमच्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये नगर परिषदच्या माध्यमातून आज वृक्षारोपण करण्यासाठी आमच्या CO madam, आमचे तरंगे साहेब, आमचे स्वच्छता विभागाचे अनंत वेडे साहेब, नगर परिषदचे सर्वच कर्मचारी आणि विशेष करून नगर परिषदच्या अंतर्गत बचत गट आणि कॉलेज, महाविद्यालय, शाळा यांच्या अंतर्गत विद्यार्थी असे भरपूर इथे लोक जमलेले आहेत. यांच्या अंतर्गत आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा इतका आनंदाने होत आहे आणि प्रत्येकजण याच्यामध्ये आनंदाने सामील होऊन हा वृक्ष लागवड करत आहे. या वृक्ष लागवडीचा आजचा आम्ही संकल्प जरी आमचा दादांनी केलेला असेल इथे आमच्याकडे, तरी या झाडांचं संवर्धन करण्यासाठी आम्ही अंबेजोगाईकर नगर परिषदेच्या अंतर्गत सगळे सक्षम आहोत आणि या झाडाचं संगोपन करण्याची आम्ही सगळेच अंबेजोगाईकरांच्या माध्यमातून आम्ही एक शपथ घेतो की वृक्षारोपण केल्यानंतर माणसाची मनस्थिती ही जशी पॉझिटिव्ह होती तसेच आज अंबेजोगाई शहराची, आमच्या बीड जिल्ह्याची मनस्थिती ही वृक्षारोपणाने अगदी एकदम चांगली होईल. आणि वसंतराव नाईकांचं जे हरित क्रांतीचं स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्यासाठीही आज आमचा बीड जिल्हा सक्षमपणे तयार आहे. त्यासाठी मी इथे आलेल्या सर्व टीमचे अगदी मनापासून आभार व्यक्त करते की ज्यांनी अगदी उत्साहाने इथे वृक्षारोपण केलेलं आहे. धन्यवाद.
हे महाराष्ट्रासाठी जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये महिला आमच्या आवर्जून सामील झालेल्या आहेत आणि प्रत्येक महिलेने 10-10, कमीत कमी 10-10 झाडे लावण्याचं हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. कमीत कमी 10-10, त्याच्या पुढेही दिलं तर ते लावतीलच. महिलांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी आम्ही फोटो घेतलेले त्या ठिकाणी जर जागा अवेलेबल नाही झाली तर आमच्या घराच्या समोर आम्ही झाडं लावण्याची तयारी आहे आणि आम्हाला तसं एक एक झाड किंवा दोन दोन झाड जेवढे देतील तेवढे आम्ही लावण्याची तयारी आहे असं महिलाचं म्हणणं आहे. आणि आमच्या पाठीशी आहेत सर्व बचत गटाच्या महिला आणि आम्ही महिला वृक्षाचं संवर्धन होणार आहे आणि जे अमृत महोत्सवाचं जे आहे एक पेड माँ के नाम त्याच्यामध्ये सगळ्या महिला उतरल्या तर आम्ही ते सक्सेस करून दाखवू.
त्याला बोलून घ्या ना.
ते जमतं ना लावायला घरी.
बिया बापू त्याची स्पर्धा लागते, बी आवडतो का तू 3 वर्ष झाड आहे.
नारळ काही करायचं बरं बरं.
मुद्दा म्हणून बघितलं सर मला. तुम्ही या साहेब आता.
कचऱ्यामुळं चांगले आहे झाड.
नाही बरं.
हम्म.
टेन्शन.
तरच पॉज करा.
ओके.